13 मे रोजी बीड जिल्ह्यातील सर्व मतदारांनी मतदान करावे, असे आवाहन बीडचे अप्पर जिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी यांनी आवाहन केलं आहे. सदर आवाहन आज रविवार दिनांक 12 मे रोजी दुपारी 2 वाजता आवाहन केलं आहे. उद्या दिनांक 13 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6पर्यंत मतदान प्रक्रिया बीड लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तरी कोणीही न घाबरता आपला हक्क बळकट करण्यासाठी लोकशाही पद्धतीने मोठ्यात मोठ्या संख्येने सर्वांनी मतदान करावे, असे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी यांनी आवाहन केले आहे.
बीडमधील सर्व मतदारांना, बंधू भगिनींना आवाहन करतो की 13 मे 2024 रोजी म्हणजे सोमवारी सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. सर्व जागरूक मतदारांनी या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं. आपला देश सामर्थ्यवान व्हावा, देशाला योग्य दिशा मिळावी आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांना चांगलं सरकार मिळावं, पुढचा देश समृद्ध व्हावा, आपल्या पिढ्या समृद्ध व्हाव्या, यासाठी मतदान ही गरजेची बाब आहे. त्यामुळे आवाहन करतो की त्यांनी 13 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये मतदान करावं.